एखादा शेअर 100 रुपयाला आहे म्हणून स्वस्त आणि दुसरा 1000 रुपयाला आहे म्हणून महाग असतो का? तर नाही. शेअर हा स्वस्त आहे किंवा महाग हा त्याच्या शेअर प्राइजेसवरून नाही, तर ते ठरवलं जातं PE रेशोवरून. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की PE ratio म्हणजे नेमकं काय, PE ratio कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो आणि शेअर खरेदी करण्याच्या वेळेस आपल्याला जर PE ratio check करायचा असेल तर तो कशा पद्धतीने चेक केला जातो. तर हे सगळं आज आपण सविस्तर बघणार आहोत, तेही अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, PE ratio काढण्यासाठी आपल्याला EPS पण माहिती असला पाहिजे. तर EPS म्हणजे काय बघा, अर्निंग पर शेअर. आणि EPS जो आहे तो कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो तो अगोदर आपण बघूया. तर EPS बरोबर जर आपण पाहिलं तर equal to net profit divided by number of shares. म्हणजे काय की कंपनीचा जो एकूण झालेला नफा आहे तो नफा आणि त्याला भाग द्यायचा आहे कशाने, जेवढे एकूण शेअर्स आहेत त्या कंपनीचे तसे तेवढ्याने त्याला भाग द्यायचा. आता उदाहरणार्थ बघा, समजा आपण एक एक्झाम्पल घेतलं या ठिकाणी की कंपनीचा जो आहे एखाद्या पर्टिक्युलर नेट प्रॉफिट झालेला आहे 12,000 रुपये, ठीक आहे. आणि त्यामध्ये जे संख्या आहे शेअर्सची ती आहे 1000, ठीक आहे. तर बघा, एकूण नफा किती झालेला आहे 12,000 रुपये आणि नंबर ऑफ शेअर्स आहेत 1000. मग EPS बरोबर काय येईल, 12,000 भागिले 1000, ठीक आहे. म्हणजे तो मिळेल आपल्याला 12. म्हणजे कसा कॅल्क्युलेट केला EPS की जेवढा कंपनीचा नफा झालेला आहे एकूण त्या नफ्याला भाग दिला कशाने, नंबर ऑफ शेअर्सने, म्हणजे एकूण किती शेअर्स आहेत. म्हणजे याचा अर्थ काय होतो की एका शेअर मागे त्या कंपनीने किती रुपये कमवलेले आहेत सरळ सरळ. तर मग एक पर्टिक्युलर कंपनी आपण गृहीत धरली आणि त्या कंपनीने एका शेअर मागे किती रुपये कमवले, 12 रुपये. आता खरं तर ह्या EPS वरती पण मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, जर तुम्हाला असं वाटलं की हे क्लिअर नाही झालं तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, ठीक आहे. पण सध्यापुरतं एवढं लक्षात ठेवा की आपल्याला EPS जो आहे तो PE ratio काढण्यासाठी लागतोय, म्हणून मी परत या ठिकाणी एक एक्झाम्पल सांगितले. तर मग EPS किती आला या ठिकाणी, 12, बरोबर. मग आता बघा, PE ratio काढण्यासाठी परत कोणता फॉर्म्युला आहे, मग PE ratio equals to share price divided by EPS, ठीक आहे. म्हणजे शेअरची जी काय प्राइस आहे, किंमत आहे, ती किंमत आणि त्याला कशाने भाग द्यायचा आहे, EPSने, ठीक आहे. आता उदाहरणार्थ बघा, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर एक एक्झाम्पल परत आपण घेऊया की शेअर प्राइस जी आहे ती किती आहे, 120 रुपये, ठीक आहे. आता 120 रुपये शेअर प्राइस आहे आणि EPS किती कॅल्क्युलेट केला होता आपण, 12, ठीक आहे. मग PE रेशोचा फॉर्म्युला काय सांगतोय की PE ratio equals to काय आहे, share price divided by EPS. मग शेअर प्राइस किती आहे, 120 रुपये, ठीक आहे. आणि त्याला कितीने भाग द्यायचा आहे, 120 भागिले 12. ठीक आहे, म्हणजे शेअरची प्राईज आहे 120 आणि भागिले 12 म्हणजे आपल्याला PE ratio किती मिळाला? 10 मिळाला. ठीक आहे, आता बघा समजलं असेल तर ठीक आहे आणि जर डोक्याच्या वरून गेला असेल तर काही हरकत नाही, मी त्याला परत एकदा थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, साध्या पद्धतीने जर सांगायचं झालं तर समजा कंपनी 1 रुपया कमवत असेल तर त्या 1 रुपयासाठी शेअर होल्डर किती रुपये मोजतात त्या एका शेअरसाठी, ते म्हणजे PE ratio. आता इथेच बघा आपण उदाहरण घेतलंय तर EPS म्हणजे काय की त्या एका शेअर मागे कंपनीने किती रुपये कमवले, बरोबर. तर एका शेअर मागे कंपनीने किती रुपये कमवले? 12 रुपये, बरोबर. आणि त्या ठिकाणी शेअरची जी काही प्राइस आहे ती किती आहे? 120 रुपये. लक्षात आले? कंपनी खरं तर एका शेअर मागे किती कमवतीये? 12 रुपयेच कमवतीये, पण आपण तो शेअर खरेदी करताना किती देतोय? 120 रुपये देतोय. ठीक आहे, म्हणजेच आपण काय देतोय? 10 पट जास्त देतोय. लक्षात आले? आणि ते 10 पट म्हणजेच PE ratio. आपण काय देतोय? PE ratio equals to 10. 10 म्हणजे काय? 10 टाइम्स, म्हणजे 10 पट आपण काय करतोय त्या शेअरची प्राइस जी आहे, किंमत आहे ती देतोय EPSच्या. I hope आता तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. ठीक आहे, आता बघा बरेच जण काय विचार करतायत की जर PE ratio जास्त असेल तर तो शेअर काय आहे, खूप महाग आहे, आणि जर PE ratio कमी असेल तर शेअर काय आहे, स्वस्त आहे. आणि असा विचार करणं साहजिकच आहे. बघा याच उदाहरणामध्ये जर आपण बघितलं तर अर्निंग पर शेअर 12 रुपये आहे आणि PE ratio किती आहे, 10 आहे, म्हणजे 10 पट काय आहे, जास्त आहे शेअर प्राइस, बरोबर. मग ही जर आपण बघितली दुसऱ्या एखाद्या कंपनीसोबत जर आपण तुलना केली आणि तिचा PE ratio जर 8 असेल मग याचा अर्थ काय आहे, त्याची जी किंमत आहे ती स्वस्त आहे, बरोबर. म्हणजे जनरली जर बघितलं तर असं आपण कन्सिडर करू शकतो की PE ratio काय आहे, जास्त असेल तर शेअर महाग आणि PE ratio कमी असेल तर शेअर स्वस्त. पण खरं सांगायचं झालं तर फक्त एवढ्याच वरून आपण ठरवू शकतो का की PE ratio वरूनच की त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची किंवा नाही करायची. आता बघा PE ratio जास्त असतं म्हणजे काय आहे की मार्केटला विश्वास आहे की ह्या ज्या कंपनीच्या फ्युचर आहे ते काय आहे, चांगलं आहे किंवा कंपनी जी आहे ती फ्युचरमध्ये ग्रो होऊ शकते चांगल्या पद्धतीने, म्हणून त्याचा जो काय PE ratio आहे तो काय आहे, जास्त असतो. आणि जर PE ratio खूपच कमी असेल तर तो शेअर स्वस्त आहे का मग? तर नाही. कधी कधी असंही होतं की कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, बरोबर, कंपनीच्या फ्युचरमध्ये लोकांना एवढा विश्वास नाही आहे, त्यामुळे त्याचे जे काही शेअर प्राइजेस आहेत त्या काय आहेत, खाली येत आहेत, म्हणून त्याचा PE ratio काय आहे, कमी आहे. म्हणजे लक्षात आले तुमच्या की PE ratio जर कमी आहे म्हणून त्या शेअरमध्ये आपल्याला खरेदी करायची नाही. फक्त हा एकच क्रायटेरिया काय आहे, सफिशियंट नाही आहे की आपल्याला तो शेअर निवडण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी, आपल्याला बाकीच्या पण गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. कारण की फक्त PE ratio कमी आहे म्हणून किंवा शेअर स्वस्त आपल्याला वाटतोय म्हणून आपण घेतोय तर हे काय आहे, पूर्णतः चुकीचं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की हा PE ratio कुठे चेक करायचा, बरोबर.
तर तुम्ही कुठेही चेक करू शकता, जे तुमचे ब्रोकिंग ॲप असेल किंवा मनी कंट्रोलसारखे दुसऱ्या वेबसाईट्स असेल, त्यांच्या ॲप पण आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही काय करू शकता, शेअर जे आहे त्या कुठल्याही एखाद्या शेअर जो आहे त्याच्यावरती तुम्ही डिटेलमध्ये जर बघितलं तर तिथे तुम्हाला सगळं दिसतं त्याची, म्हणजे जसं बाकीचे त्याचा डिव्हिडंड यील्ड वगैरे त्या पद्धतीने काय आहे तुम्हाला PE ratio पण दिसतो. तर मी हवं तर तुम्हाला काय करते, चेक करून दाखवते. ठीक आहे, आता बघा ही मनी कंट्रोलची वेबसाईट आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एखादा आपण शेअर घेऊया. ठीक आहे, उदाहरणार्थ आपण कुठलाही घेऊ शकतो. आता हा डॉक्टर रेड्डी, ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा ते बघा, आता आपण याच्यावरती जर ओव्हरव्ह्यू बघितला याचा, ठीक आहे, डॉक्टर रेड्डीज लॅब आहे, तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर ओव्हरव्ह्यूमध्ये जर तुम्ही चेक केलं तर इथे तुम्हाला दिसेल बघा, हे बघा PE ratio किती आहे, 18.16 म्हणजे 18.16. ठीक आहे, तर हा काय आहे त्याचा PE ratio आहे. आणि जर आपण सेक्टरचा PE ratio बघितला तर तो किती आहे, 39.65, म्हणजे खरं तर त्याला 39.65 असं रीड करतात. हा आहे सेक्टरचा रेशो आणि हा आहे ह्या पर्टिक्युलर स्टॉकचा रेशो. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, चेक करू शकतो. आणखी काही पॉईंट्स आहेत जे महत्त्वाचे आहे, मी तुम्हाला सांगते. जसं मी तुम्हाला म्हटलं की फक्त PE ratio बघूनच आपल्याला सिलेक्ट नाही करायचा स्टॉक. त्याचबरोबर जेव्हा आपण PE ratio check करतो किंवा कम्पेअर करतो तर कुठल्याही स्टॉकसोबत कम्पेअर नाही करायचा, सेक्टरमधील कंपन्यांसोबतच आपल्याला त्याची काय करायची आहे, तुलना करायची आहे. म्हणजे एखादी कंपनी असेल, जर ती ITची असेल तर तिची तुलना तुम्ही एखाद्या फार्मा कंपनीसोबत नाही करू शकत, कारण की प्रत्येक सेक्टरचा जो PE ratio आहे तो वेगळा असतो, बरोबर. तर मग तुम्हाला IT कंपनीचा PE रेशोची तुलना करायची असेल तर दुसऱ्या IT कंपनीसोबतच करावी लागेल, किंवा फार्माची असेल तर फार्मासोबतच करावं लागेल. तर हेही लक्षात घ्यायचे, कारण तिथे पण PE रेशोचा खूप जास्त फरक पडतोय. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि तरी तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये मला विचारा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.